चोरलेल्या दुचाकी विकण्यासाठी आलेल्या दोघांना करवीर पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्या दोघांनी 11 दुचाकी चोरल्याचं कबूल केलंय. दुचाकी चोरी प्रकरणी शिये इथल्या अभिषेक कुरणेला करवीर पोलिसांनी अटक केली आहे, तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. करवीर तालुक्यातील भुयेवाडी इथं राहणाऱ्या महेश सुर्वे यांच्या घराच्या दारातून दुचाकी चोरीला गेली. 29 डिसेंबर 2025ला याबाबत करवीर पोलिसात तक्रार दाखल झाली. दुचाकी चोरीच्या घटना वाढल्यानं करवीर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथक सक्रिय होतं. हवालदार सुभाष सरवडेकर यांना गोपनीय बातमीदाराकडून दुचाकी चोरट्यांविषयी माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकानं रविवारी राजाराम बंधारा ते निगवे रोडवर सापळा लावला. विना नंबर प्लेटच्या एका दुचाकीवरून आलेल्या अभिषेक कुरणे आणि एका अल्पवयीन मुलाला करवीर पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्या दोघांनी भुयेवाडी, लाटवडे, भुये, घुणकी, शिये, वडगाव, टोप इथून 10 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या दोघा चोरट्यांकडून चोरीतील 10 आणि गुन्ह्यासाठी वापरलेली एक अशा 11 दुचाकी जप्त करण्यात आल्या. ही कारवाई अंमलदार सुभाष सरवडेकर, विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, प्रकाश कांबळे, योगेश शिंदे, अमित जाधव, विजय पाटील, अमोल चव्हाण, लखन राजगुरू, सोमराज पाटील यांनी केली.